ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आणि आम्ही एवढे जण आम्ही काम करत असताना काही आवश्यक नसताना पक्षांनी पक्षांनी म्हणण्यापेक्षा आपले ह्या स्थानिक हिथं स्थानिक मतदारसंघामध्ये काही संबंध नसताना बाजूच्या मतदारसंघाने संघातील आमदारांनी ढवळाढवळ करून विनाकारण इथं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी पण आम्ही
गेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रधाने आमच्या पॅनलमध्ये भाजपच्या, मग पराभव आमच्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पॅनलचा पराभव झाला. आम्ही जे लोकांनी मतदान केलंय तो आम्ही स्वीकारला. हार जीत होत असते, पण त्यांच्या समर्थकांनी येऊन बाळ्या गावामध्ये तुफान दगडफेक केली. एवढंच काय, आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांचे व्याही केगावचे नागनाथ पाटील यांच्या घरात सुद्धा दगडफेक केली.
त्यामुळे त्यांनी आमच्यात प्रवेश केलेला आहे. परंतु आमचं पक्षाला असं म्हणणं आहे की जे जुने कार्यकर्ते आहेत, जे भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, अशा माणसांनाच महापालिकेमध्ये जाण्यासाठी संधी द्यावी आणि जो काही प्रवेश केलेला आहे त्यांनी अजून एक पाच वर्ष काम करावं, मग त्यांनी उमेदवारीचा दावा करावा, असं आमचं पक्षाला म्हणणं आहे.
आज आम्ही या प्रभाग क्रमांक पाच मध्ये जवळजवळ मी स्वतः नऊ वर्ष झाले मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करतोय. आम्ही आजपर्यंत पक्षाचे विविध प्रत्येकाकडे जे प्रदेशवरून कार्यक्रम येईल किंवा आपल्या आमच्या स्थानिक आमदार विजयकुमार देशमुख मालकांना जे आम्हाला कार्यक्रम देतील आम्ही ते प्रत्येक कार्यक्रम आम्ही प्र प्रभागाच्या वतीनं राबवण्यात आलेले आहेत. आम्ही काम करत असताना आम्ही आम्ही कुठेतरी आमची पण इच्छा आहे की बाबा आम्हालाही कुठेतरी संधी मिळावी येणाऱ्या काळामध्ये, आम्ही ह्या इच्छेने काम करतो. आणि आम्ही एवढे जण आम्ही काम करत असताना काही आवश्यक नसताना पक्षांनी पक्षांनी म्हणण्यापेक्षा आपले ह्या स्थानिक हिथं स्थानिक मतदारसंघामध्ये काही संबंध नसताना बाजूच्या मतदारसंघाने संघातील आमदारांनी ढवळाढवळ करून विनाकारण इथं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी पण आम्ही अजून बी आमची पक्षावर व आमच्या आमचे विजयकुमार देशमुख मालक यांच्यावर निष्ठा आहे. आम्ही त्यांनी जो सांगेल आम्ही त्या त्या ह्याच्यावर आम्ही काम करणार. पण आम्हाला आम्हाला कसं आहे माहिती आहे का, आम्ही आम्ही जेवढे जे सात आठ जण आम्ही काम करतोय, आम्हाला जो मालक जो पक्ष जो निर्णय देईल आम्हाला तो मान्य आहे. आम्ही हे असताना एवढे उमेदवार असताना आम्ही पक्षाचं चांगलं काम केलेलं असताना लोकसभा राहू द्या, विधानसभा राहू द्या, प्रत्येक निवडणुकीत आम्ही चांगलं काम केलेलं असताना काय आवश्यक नसताना पक्षाने यांना प्रवेश दिलेला आहे. आम्ही परवा दिवशी आम्ही गेलतो शहराध्यक्ष शहराध्यक्ष म्हणजे माझ्याकडनं झालेलं नाही, मग प्रदेशवरनं झालेलं आहे. म्हणजे असं एकमेकावर टोलाटोलीचे कामं चाललेलं आहे. आणि सगळे आता आम्ही बघतो हे सगळे बाकीचे गुंड प्रवृत्तीचे वगैरे असे लोक आहेत. लोकांचं वातावरण भयभीत वातावरण व्हायला लागलं इथं, नागरिक घाबरायला लागलेत. मतदान कसं करायचं आता, हे आम्ही त्यांच्या विरोध आम्ही लढून आतापर्यंत एवढं लीड घेतलं, ते ते त्यांना कसं मतदान करायचं अशी अशी चर्चा एकंदर ह्या मतदारसंघात चालली आहे. तरी पण पक्षाने याचा विचार करावा. तो संबंधित जो स्वयंसेवक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जो कार्यकर्ता आहे त्याच्यावर जो अमानुष हल्ला झाला, अमानुष मारहाण झाली त्याची त्याची कारण तो मरण यातनेतनं बाहेर आलेला आहे. त्याला आमचे आमच्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीने इच्छा आहे, भाजप शहराध्यक्ष राहू द्या किंवा पालकमंत्री राहू द्या, येऊन त्याला थोडं धीर देणं गरजेचं आहे सध्याला. कारण आम्ही आम्ही जातो वारंवार, कालही गेलतो, तो घाबरलेला अवस्थेत आहे, त्याला इथं राहायचं का नाही अशा अशा मानसिक स्थितीत आहे. पालकमंत्री येणं गरजेचं आहे, पालकमंत्र्यांनी येऊन त्याला धीर देणं गरजेचं आहे, तरच पुढचं व्यवस्थित राहील. ठीक आहे, शेवटीला आम्हाला जो पक्ष जो आदेश दिला आम्ही त्या पक्षाचा आदेश पालन करणार आणि त्या हिशोबाने आम्ही काम करणार.
नाही, आज आम्ही पेपरात वाचलं की पालकमंत्र्यांनी आमचा अहवाल आमचे काय व्यथा ते प्रदेशाला कळवतं म्हणले, तर नक्कीच आम्हाला पालकमंत्र्यांकडे आशा आहे की आम्हाला आमच्या कार्यकर्त्याला न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे.
काय एकंदरीत सगळ्यांचं मान म्हणणं काय आहे? एकंदरीत जे लोकांनी प्रवेश केलाय काय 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 म्हणून विरोध होतो?
पक्षवाढीसाठी प्रवेश घेतले जातात त्याबद्दल आमचं काय दुमत नाही, परत ते ज्यांचा ज्यांचा प्रवेश झाला त्यांची पक्षाने पार्श्वभूमी तपासून प्रवेश द्यावा असं आमचं एकच मत आहे कार्यकर्त्यांचा सर्व.
काय मारहाण झालेला कार्यकर्ता काय म्हणतोय एकंदरीत?
हो, मारहाण झालेला कार्यकर्ता ही घटना घडून आज कित्येक महिने उलटले, तो तो ते कुटुंब भीतीच्या छायात वावरत आहे. काल आम्ही त्यांच्या घरी परत भेट दिलो, मग त्यांचं म्हणणं आहे की मला न्यायच मिळाला नाही आहे. तर आम्ही आज उद्या दोन दिवसात पालकमंत्री सोलापूरला येणार असं आम्हाला समजले, तर आम्ही पालकमंत्र्याला प्रत्यक्ष भेटून ना पालकमंत्र्याकडून आम्ही न्यायाची अपेक्षा करू.
तुम्ही मागणी केली होती शहराध्यक्षांना भेटून की बाबा या भेट भेट द्या, त्या कार्यकर्त्याला बळ मिळेल, एक तुम्ही सांत्वन केलं तर ते त्याला अजून ऊर्जा मिळेल काम करायला. काय कुणी आलं होतं काय?
हो, आम्ही त्यांना त्याशी परवा निवेदन दिल्यानंतर सांगितलं होतं तर नक्कीच आम्ही येऊ आणि त्याच्यात जे काय घडल्या प्रकार त्याची शहानिशा करू म्हणले तर, आणि रोहिणी ताईकडे बी आम्हाला अपेक्षा आहे की नक्कीच त्यांनी एक दिवशी बाहेर येऊन त्या कार्यकर्त्या घरी येतील आणि त्याला भेट देऊन त्याचा कारण ऐकून प्रदेशाला कळवतील असा आम्हाला नक्कीच विश्वास वाटतो.
बाळू तांबे म्हणतात की मला देवेंद्र कोठेंनी प्रवेश दिला.
हो, त्यांनी पेपरला वाचले की त्यांना देवेंद्र दादा कोटेने मुंबईला घेऊन फडणवीस साहेबांच्या ओळख करून दिली, पर तो तडीपार जो आहे त्याच्यात केसेस आहेत, ते पोलीस चौकीत निष्पन्न होईल मला कळेल.
त्यांनी म्हणतात की तडीपार कॅन्सल करून घेतलं मी.
त्यांनी काय म्हणिल, तो गुन्हेगाराचा आहे, हातभट्टी दारू विकतो तो, त्यावर अनेक केसेस आहेत, त्याशिवाय तडीपार झाले का? मग त्याने त्याचं स्टेटमेंट आहे की माझी तडीपार कॅन्सल झाली, त्याचा अर्थ याला तडीपार झाली. तो म्हणतो ना माझ्या तडीपार झाली, तुम्हाला म्हणतो ना, त्याचे स्टेटमेंट आहे काल पेपरला की माझी तडीपार रद्द करून आलो मी, गेली दहा महिने झाले रद्दपार म्हणतो, मला वाटत नाही त्याची तडीपार रद्द झाले, तर तुम्ही शहानिशा करावी.
असं देखील बोललं जातं की भाजपनं ज्या लोकांना मोठ्या प्रमाणात संधी दिली त्यामुळे आता स्थानिक गटातटाचं राजकारण होणार, जे नाराज लोक आहेत ते एकत्रित येऊन वेगळा गट तयार करतील.
नाही, गट तर आमच्या भाजपमध्ये नसतोच. आम्ही फक्त देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पार्टीच्या बरोबर आम्ही काम करतो. गटातटाचा आम्हाला काय त्यात इंटरेस्ट पण नाही आहे. मग आम्ही पक्षाचे कार्यकर्ते या दहा वर्षात या बाळ्या गावामध्ये प्रस्तावित जे लोक होते, जुने मंडळी, त्यांच्या विरोधात जाऊन आम्ही काम केलं. त्यांनी त्यांच्याकडनं आमच्यावर अनेक कार्यकर्त्यांना त्रास झाला, केसेस झाले, अनेक मानसिक त्रास झाला, तरी हा हा कार्यकर्ता न खचता एकोणीसशे दोन हजार सात साली सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला उमेदवार फक्त पंच्याण्णव मत होते.
त्या काळात सगळे ते प्रस्थापित लोकांचं वर्चस्व होतं, तर एक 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 तयार करता भारतीय पण पक्षाला जुळत गेला आणि आम्ही पक्षाची एवढी ताकद वाढली. आज बाळे भागात भारतीय जनता पार्टी पक्ष नंबर एक ला आहे.
काय म्हणजे विजयकुमार देशमुखांना दाबण्याचा इथं प्रयत्न होतोय का? काय एकंदरीत काय कारण आहे एवढ्या मोठ्या प्रमाणात विरोधकांना प्रवेश दिला जातो?
नाही, प्रवेश कुणाला दिलं काय नाही, पक्ष वाढीसाठी प्रवेश दिलेच जातात, पण आमची बाळे भागात प्रभाग पाचच्या वतीने आमची मागणी आहे की प्रवेश आणखी द्या, पक्ष वाढू द्या, पक्ष मोठे होते, पण प्रवेश देताना त्या लोकांची पार्श्वभूमी तपासली पाहिजे. हो, गेल्या सार्वजनिक सार्वजनिक निवडणुकीमध्ये प्रधाने आमच्या पॅनलमध्ये भाजपच्या, मग पराभव आमच्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पॅनलचा पराभव झाला. आम्ही जे लोकांनी मतदान केलंय तो आम्ही स्वीकारला. हार जीत होत असते, पण त्यांच्या समर्थकांनी येऊन बाळ्या गावामध्ये तुफान दगडफेक केली. एवढंच काय, आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांचे व्याही केगावचे नागनाथ पाटील यांच्या घरात सुद्धा दगडफेक केलेली आहे. त्यामुळं संपूर्ण बाळेगाव हातदार भाग आहे, कष्ट करून खाणारा इथं वर्ग आहे, सगळं भयभीत झाला आहे. आणि परत ह्याच लोकांना प्रवेश दिल्यामुळं आणखी मतदार सुद्धा घाबरले, जनता घाबरले, आमच्या मागे जे कार्यकर्ते काम करतात ते सुद्धा आमच्या मागे यायला धपकालेत. अशी एकंदर परिस्थिती या परिस्थिती या प्रभागाची झालेली आहे.
काय सांगू इच्छिता?
नाही नाही अशा तडीपार लोकांना जर भारतीय जनता पार्टीमध्ये जर प्रवेश दिला तर इतर आमच्यासारखे कार्यकर्ते खचून जातील ना. त्याच्यासाठी असे जर तडीपार जर पक्षातून हकलपट्टी जर केली तर आमचं असं म्हणणं आहे की अशा माणसाला जर हकलपट्टी केली तर आम्हाला काम करायला पुन्हा थोडं ऊर्जा मिळेल, तेवढं आमचं म्हणणं आहे.
हे असे प्रवेश दिल्यावर याचा परिणाम कार्यकर्त्यावर होईल ना?
नाही, शंभर टक्के झालेलं आहे आता बाळ्यात. ते अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना प्रवेश दिल्यामुळं कारण आमच्यामध्ये वातावरण थोडं बिघडलेलं आहे, त्यामुळे पक्षाबद्दल सुद्धा काय निर्णय घ्यावा आम्हाला कळे नाही, अशी भूमिका झाली. त्याच्यामुळेच आम्ही परवा शिष्टमंडळ घेऊन आम्ही शहराच्या तडवळकर मॅडम यांना आम्ही भेटलो आणि जी काही परिस्थिती आहे ते आम्ही आमच्या पद्धतीने निवेदनद्वारे आम्ही त्यांना कळवलेले.
मागच्या अनेक दिवस ज्यांच्या विरोधात तुम्ही लढला त्यांनाच पक्षामध्ये काय
नाही नाही त्यांना लढलो पण आम्ही त्यांना पाडलं पण, परंतु आता पक्षाच्या वाढीमुळे त्यांनी आमच्यात प्रवेश केलेला आहे. परंतु आमचं पक्षाला असं म्हणणं आहे की जे जुने कार्यकर्ते आहेत, जे भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, अशा माणसांनाच महापालिकेमध्ये जाण्यासाठी संधी द्यावी आणि जो काही प्रवेश केलेला आहे त्यांनी अजून एक पाच वर्ष काम करावं, मग त्यांनी उमेदवारीचा दावा करावा, असं आमचं पक्षाला म्हणणं आहे.
काय लोकभावना काय आहेत या प्रवेशाच्या विरोधात? काय
नाही, तीव्र त्यांचा विरोध आहे ना, पक्षाच्या लोकांचा पण आणि मतदारांचा पण विरोध आहे, किंवा ज्या लोकांना पक्षात घेतलेला आहे अशा माणसाला नको आहे असं मतदारांचं पण मत आहे.